दगडातलं सोनं, प्रेरणादायक मराठी कथा. महाराष्ट्राच्या एका डोंगराळ भागात लहानसं गाव होतं, पार्थडी. तिथं राहत होता रामू, एक साधा कष्टाळू शेतकरी. त्याचं घर मातीचं, छप्पर गळत, बायको आणि दोन लहान मुलं. पण त्याच्याकडे होतं एक अनमोल शस्त्र, आत्मविश्वास. रोज सकाळी उठून तो बैलजोडी घेऊन शेतात जायचा. उन्हातान्हाचं राबायचा. बायको म्हणायची, "रामू, एवढं कष्ट करून काय मिळतंय? हातात पैसे नाहीत." रामू हसायचा आणि म्हणायचा, "कधी ना कधी नशिबाला सोनं सापडेल गं, फक्त थांबायचं नाही." गावातले लोक त्याला हसत, "हा तर मोठा विचारवंत आहे. शेतात नाही पिकत काही, तरीही हसतो." शेजारच्यांचे शेत पाटीलाच्या मदतीनं भरलेले होते. रामू मात्र कुणाकडे मदत मागायचा नाही. त्याचं तत्त्वच होतं, स्वतःच्या बळावर उभं राहायचं. त्याने अनेक वेळा नवीन प्रयोग केले. ऑर्गेनिक शेती, खत कमी वापरणं, पण सगळं फसलं. पण तो खचायचा नाही. तो म्हणायचा, प्रयत्नच माझं खरं भाग्य आहे. एक दुपारी रामूच्या शेतात नांगर चालवताना एक मोठा दगड लागला. बैल अडकले. तो दगड फार विचित्र होता. थोडासा चमकदार, थोडासा वेगळा. शेजारी बोलले, "अरे, हा तर अडथळा आहे, फेकून द्या त्याला." पण रामूच्या मनात काहीतरी हललं. त्याने तो दगड उचलून घरी नेला. बायको भडकली, "काय वेड लागलंय का? शेतात काही उगवत नाही, आता दगड घरी आणतोयस?" रामू शांतपणे म्हणाला, "हा दगड नाही गं, यात काहीतरी आहे, काहीतरी अमूल्य." रोज संध्याकाळी रामू तो दगड धुवायचा, घासायचा, त्यावर हत्यार वापरायचा. हळूहळू त्याला मूर्तीची रचना दिसू लागली. तो स्वतःशी बोलायचा, "हे फक्त दगड नाही, माझं भविष्य आहे. लोक हसतात, पण मी पाहतोय, यातून उगम होणार आहे माझ्या स्वप्नांचा." त्याला जखम झाली, बोटं कापली जायची, पण मनात आशा होती. त्याने शिल्पकलेचं ज्ञान कुठूनही घेतलं नव्हतं, पण त्याचा आत्मा शिकायचा. त्याच्या मुलांनी एकदा विचारलं, "बाबा, तू एवढा वेळ का देतोस त्या दगडाला?" रामू म्हणाला, "जेव्हा तुम्ही कोणालाही उपयोगी वाटत नाही, तेव्हा तुमच्यातला देवपणा शोधायचं काम फक्त तुमचं असतं." एक महिन्यानंतर त्या दगडातून एक सुंदर श्री गणेशाची मूर्ती उभी राहिली. संपूर्ण गाव थक्क झालं. ते मूळ दगड आठवून म्हणाले, "हेच तो वाया गेलेला दगड. रामू, तू तर कलाकार आहेस."
एक महोत्सवासाठी शहरातून एक व्यापारी आला. मूर्ती पाहून तो म्हणाला, "ही मूर्ती मी 50,000मध्ये घेतो." रामूच्या आयुष्यात पहिल्यांदाच इतका मोठा पैसा आला. त्या पैशातून त्याने घर दुरुस्त केलं, मुलांचं शिक्षण सुरू केलं आणि एक छोटा वर्कशॉप सुरू केला, रामू आर्ट्स. गावात आता तो रामू शिल्पकार म्हणून ओळखला जाऊ लागला. रामूचा आत्मविश्वास बघून अनेक तरुण त्याच्याकडे शिल्पकलेचं शिक्षण घेऊ लागले. गावाने एक शिल्पकला केंद्र सुरू केलं आणि रामूला प्रमुख केलं. एका कार्यक्रमात रामू म्हणाला, "माझ्या यशाचं कारण एक, मी कोणत्याही दगडाला वाया जाण्याचं ठरवलं नाही. जसं त्या दगडात मी देव पाहिला, तसंच तुम्ही तुमच्यातलं सोनं शोधा. लोक काय म्हणतात ते नाही, तुम्ही स्वतःला काय मानता ते महत्त्वाचं आहे. तुमच्या आयुष्यातले अडथळे हेच कधी कधी तुमच्या यशाची पहिली पायरी असतात. फक्त विश्वास ठेवा, प्रयत्न करा आणि दगडातलं सोनं शोधा." व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.